मला पवनला आणि रतनला बघितलं की मला असं वाटतं की हे राम लक्ष्मणाची जोडी आहे. तर राम राम मंडळी, तुमचं आपल्या बाळूमामा यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आज नेल त्याला आपल्या पवनला चालवायला. 5 किलोमीटर पवनला चालवला. त्यात एक जण कॅनलवर भेटला, म्हणला की तुला लयच नाद लागलाय बैलगाडीचा, खोंड बिंड पाळायला लागलाय, ह्याला विकून टाक. पण आपलं काळी दुसऱ्याकडे गाण ठेवील, पण पवनला कधी जिंकणार नाही, जीव आहे आपला. तर जाऊन दे मित्रांनो, माणसं तर बोलतच असतात. मग खड्ड्यातनी खुड्ड्यातनी पाय तोडवत डांबरीनी चालत आम्ही गेलो अशा रस्त्याला जिथं डांबरीच नाही, फक्त दगडी आणि दगडी. पवनचा वर्कआउट रोज घेतलाच पाहिजे, कारण पवनची वाढत चालली डेअरी, त्याच्या नादाने आपला पण व्यायाम होतो या बरोबर. त्या पॉइंटलाच आपला मोबाईल पण स्विच ऑफ झाला, कारण रातचीच लाईट. तुम्हाला दाखवतो की पुढल्या एखाद्या ब्लॉग मध्ये. तर अख्ख्या गाड्यात फक्त चार.